हे सुहाना नगर आहे, एक सुंदर परिसर जिथे मुले व मुली दररोज संध्याकाळी एकत्र जमून खेळत असत. यापैकी सर्वात हुशार अनाया होती, जी तिच्या आईचे शब्द व शिकवण नेहमीच लक्षात ठेवते. एक दिवस तिच्या आईने तिला सांगितले, अनाया बेटा, लक्षात ठेव, कधीही अनोळखी व्यक्तीशी बोलू नको. मग तो तुम्हाला चॉकलेट किंवा खेळणी देत असला तरी. अनायाने आईचे म्हणणे लक्ष देऊन ऐकले आणि म्हणाली, हो आई, मी असेच करेन. एक दिवशी दुपारी मुले जिथे खेळत होती तिथे अचानक एक पांढरी व्हॅन येऊन थांबली. व्हॅनमधून एक अनोळखी माणूस उतरला आणि मुलांना म्हणाला, मुलांनो, माझ्याकडे खूप सारी चॉकलेट्स आणि खेळणी आहेत. चला, माझ्या व्हॅनमध्ये बसा. चॉकलेटच्या लोभाने दोन मुले हळूहळू पुढे जातात. तेवढ्यात अनायाला तिच्या आईने काय शिकवले होते ते आठवते. अनाया मोठ्याने ओरडते, नाही, आम्हाला तुमच्याकडून काहीही नको आहे. आम्ही आमच्या आईला बोलवतो. ती लगेच शेजारच्या काकूंना हाक मारते, काकू, काकू, लवकर या. काकू आणि सर्व शेजारी धावत येतात. सगळ्यांनी ओळखलं, ही तीच व्हॅन आहे जी गेल्या आठवड्यातही परिसरात फिरत होती. लगेच व्हॉट्सॲप ग्रुपवर सर्वांना एक अलर्ट मेसेज पाठवला आणि कोणीतरी पोलिसांना फोन केला आणि सगळीकडे एकच गोंधळ उडाला. थोड्याच वेळात पोलीस आले आणि त्या माणसाला पकडलं. सगळी मुलं सुरक्षित वाचली. पोलिसांनी मुलांच्या समजूतदारपणा दाखवल्याबद्दल अनायाची व सर्व मुलांची पाठ थोपवली. संध्याकाळी घरी गेल्यानंतर अनायाचे आई आणि वडिलांनी तिला प्रेमाने मिठी मारली आणि आनंदाने म्हणाले, शाबास अनया बेटा, तुझ्या हुशारीने तू सर्वांना वाचवलेस. नेहमीच लक्षात ठेव, जोरात नाही म्हणणं, सुरक्षित ठिकाणी धावणं आणि लगेच मोठ्यांना सांगणं हीच खरी ताकद आहे. नंतर शेजारचे काका सर्व मुलांना एकत्र करतात. मुलांनो, लक्षात ठेवा. एक, अनोळखी लोकांकडून भेटवस्तू स्वीकारू नका. दोन, तुमच्या पालकांसोबत सिक्रेट पासवर्ड ठरवा. तीन, एकटे बाहेर फिरू नका. चार, जर तुम्हाला एखादी संशयास्पद व्यक्ती किंवा वाहन दिसले तर ताबडतोब मोठ्यांना कळवा. सर्व मुले वचन देतात, काका, आम्ही नेहमीच सतर्क व सावध राहू. त्या दिवसापासून सुहाना नगर आता फक्त एक वसाहत राहिलेली नाही, पण एक समजूतदार व सुरक्षित परिसर बनला आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे छोटेसे योगदान आम्हाला अधिक सुंदर आणि नवीन कथा तयार करण्यास प्रेरित करते. कथांचे हे जग मुलांच्या निरागसतेने, शिकण्याने आणि मजेने भरलेले आहे. आपण ड्रीमलँडमध्ये पुन्हा एका नवीन सुंदर कथेसह भेटू. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि ड्रीमलँडशी जोडलेले राहा.